अयोध्येत उभारलं जाणारं भव्य राम मंदिरही अडचणीच्या काळातून गेलंय. जेव्हा जेव्हा रामलल्लांना तंबूमधून मंदिरापर्यंत नेण्याचे प्रयत्न झाले, तेव्हा श्रीराम विरोधी घटकांनी कोणत्या ना कोणत्या मार्गानं अडथळे निर्माण केले. राम मंदिराच्या उभारणीसाठी अनेक मोहिमा राबवण्यात आल्या. 25 सप्टेंबर 1990 रोजी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा काढली. त्यात विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाची भूमिका होती. राममय झालेलं वातावरण श्रीरामांना विरोध करणाऱ्यांच्या डोळ्यात खुपलं आणि 23 ऑक्टोबरला बिहारमध्ये अडवाणींना अटक करण्यात आली. 30 ऑक्टोबर 1990 रोजी रामभक्तांना रोखण्यासाठी मुलायमसिंग यादव यांनी कारसेवकांवर गोळीबारही केला होता, ज्यात 5 कारसेवकांना प्राण गमवावे लागले.
पवन तो गोली मार दी, कितना हो गया भाई।
कारसेवकांच्या मृत्यूमुळे संतप्त झालेल्या रामभक्तांनी 2 नोव्हेंबर रोजी निदर्शनं केली, तेव्हा त्यांच्यावर पुन्हा गोळीबार झाला. परिणामी सुमारे 1.5 डझन लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये कोलकात्याहून आलेल्या कोठारी बंधूंचाही मृत्यू झाला.
8-10 लोगों को तो गोली लग गई और घसीट घसीट कर लाए हैं.
राम मंदिर मोहीम दडपण्यासाठी काँग्रेसनं 1992 मध्ये भाजप शासित राज्यातील सरकारं पाडली होती. वर्षागणिक संघर्ष अधिक तीव्र होत गेला. रस्त्यांपासून संसद आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत रामभक्तांनी लढा सुरूच ठेवला. राम मंदिराच्या विरोधात काँग्रेसनं वकिलांची फौज तैनात केली. कपिल सिब्बल यांनी राम मंदिराच्या निर्णयाला स्थगिती देण्याची विनंती कोर्टाला केली होती. मात्र अनेक दशकांच्या संघर्ष, बलिदान आणि रामभक्तांच्या अथक परिश्रमामुळे सर्वोच्च न्यायालयानं रामभक्तांच्या बाजूनं निर्णय दिला. त्यामुळे आज भव्य राम मंदिर उभारलं जात आहे.